महान काटेपूर्णा अभयारण्याची प्रगतीकडे वाटचाल. निसर्ग खुणावतोय. महान काटेपूर्णा अभयारण्य पर्यटकांसाठी एक नंदनवन. महान अकोला जिल्ह्यातील महान काटेपूर्णा अभयारण्यामध्ये हिरवे कच्छ निसर्गरम्य वातावरण निर्माण झाले आहे. हा निसर्ग पर्यटकाला खुणावत आहे. या अभयारण्यामध्ये पर्यटकांसाठी विविध प्रकारच्या सुविधा निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे मोठमोठ्या शहरातून पर्यटक या अभयारण्याचा मनमोहक आनंद घेण्यासाठी येत आहेत. अकोला वनजीव वन्यजीव कार्यालयाअंतर्गत महान काटेपूर्णा अभयारण्य, सोहळ अभयारण्य येत असून या दोन्ही अभयारण्यामध्ये वन्यजीव विभागामार्फत विविध प्रकारच्या सुविधा पर्यटकांसाठी निर्माण करण्यात आल्या आहेत. लहान मुलांच्या खेळण्यापासून सर्व आकर्षक अशा सुविधा येथे निर्माण आहेत. आलेल्या पर्यटकांसाठी राहण्याची आणि जेवण्याची उत्तम सुद्धा चांगली सोय येथे करण्यात येते. अतिशय मौल्यवान झाडे या अभयारण्यामध्ये आहेत. परिणामी या अभयारण्यामध्ये चांगली सुविधा मिळत असल्याने महाराष्ट्र राज्यातील अनेक पर्यटक येथे आपला आनंद घेत असतात. पर्यटकांसाठी सर्व सुविधा वेळेवर मिळण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी श्री अमित शिंदे, वनरक्षक प्रवीण कांबळे, वनपाल नरेंद्र तुपकर तसेच रामेश्वर लोणकर, अजय राठोड, मंगेश पांडे, गजानन बेटकर, दत्ता शेलकर, गोलू प्रधान, नागसेन आकोडे, अक्षय डाखोरे, किसन जाधव इत्यादी कर्मचारी आणि उपरोक्त अधिकारी अधिक सुविधासाठी सुविधा मिळण्यासाठी परिश्रम घेत असतात. या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचारी लक्ष ठेवून असतात. राज्यातील पर्यटकांनी या महान काटेपूर्णा अभयारण्यामध्ये निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी आवश्यक या या ठिकाणी भेट द्यावी असे वनपरिक्षेत्र अधिकारी श्री अमित शिंदे व त्यांच्या सर्व टीमने आवाहन केले आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.